तर फायनली बघा एवढे सारे बॉक्सवरती ॲड्रेस लिहून झालेला आहे.
4:30 वाजता घेतलेलं आपण, आता 7 वाजले करेक्ट. कोणा कोणाला आठवण आली आहे नक्कीच कमेंट करून सांगा. कोणी कोणी खाल्लंय गुरु चेला.
ये तर सुरीला पहिला आपण तेल लावूया.
हा वा
हे बघा फायनली फणस बघा.
बापरे बाबा, मला उचलताना विचार करा किती वेट असेल. तर बघा आपले जे झिपलॉक बॅग आहे मसाले पॅकेजिंग वाले, आपण त्याच्यात आपण सर्व फणस टाकलेले आहे. तर
नमस्कार मित्रांनो, मी ashwin gharat तुमचं सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आता वाजले संध्याकाळचे 4:30 आणि आता आपण ब्लॉगला स्टार्ट करतोय. ॲक्च्युली सकाळी जसं उठलं ना का नंतर आम्ही ना डायरेक्टली हे जे तुम्ही बघताय ना हे मसाला मसाला बोलतोय, kolambi papad आहेत, त्यांचे आम्ही पॅकिंग करायला घेतलेले आहे.
kolambi papad.
बघा अशा प्रकारे आता आम्ही मस्तपैकी बॉक्सेस नवीन रेडी केलेले आहेत ना.
हो, क्वालिटी तुम्ही बघू शकता बॉक्सची, किती छान अशी क्वालिटी आहे. कुठेही ऑल ओव्हर इंडियामध्ये गेला तर अजिबात डॅमेज होणार नाही आपले पापड. तर त्याच्यासाठी आम्ही खूप चांगली अशी क्वालिटी घेतलेली आहे.
हा हा, तर असे टोटल जवळजवळ 60 ते 70 ऑर्डर आहेत. तर सर्व अशा आम्ही मस्तपैकी बॉक्समध्ये पॅक केलेले आहेत.
हो,
तर बघा हा बॉक्स बघताय 1.5 किलो मसाला, मसाला बोलते सारखा मसालाच येतोय. 1.5 किलो kolambi papad ऑर्डर केले.
kolambi papad
नाव काय ताई, काय नाव आहे?
ग्लेंडा रॉगर्स.
तर टोटल या 1.5 किलोमध्ये बघा कोलंबी पापडचे कसे पॅकेट मागवलेले आहेत. 250 ग्रॅमचे 4 पॅकेट आणि अर्धा किलोचा एक, तर असं 1.5 किलो मागवलेला आहे.
हो,
म्हणजे पहिला आपल्याकडनं किती ऑर्डर केला होता?
ताईने 200 ग्राम्स घेतलेले पहिले, मग त्याच्यानंतर आता 1.5 किलो घेतलेले.
आणखीन एक ताई आहे, ताईने ना 1 किलो ऑर्डर केले. त्या ताईचं नाव याच्यामध्ये मी लिहिलेलं आहे. याच्यावरती अजूनपर्यंत आम्ही ना ॲड्रेस नाही टाकले, आता ॲड्रेस लिहायला सुरुवात करणार आहोत. तर त्या ताईचं नाव आहे स्वाती ताई म्हणून आहे. याच्या अगोदर पण ताईने ना आपल्याकडनं 1 किलो kolambi papad ऑर्डर केले होते. परत एकदा ताईला एवढं आवडलं का ताईने परत एकदा आपल्याकडनं 1 किलो ऑर्डर केलेत. तर thank you so much, एवढा प्रेम देताय तुम्ही, एवढा सपोर्ट करताय आम्हाला.
सगळ्यांचं thank you so much. बघा ना किती, हा ना, एकदा ऑर्डर केल्यानंतर परतही लगेच ऑर्डर केलं तर खरंच खूप मोठी गोष्ट आहे आमच्यासाठी.
हा
आम्ही विचार नव्हता केला की एवढा चांगला रिस्पॉन्स आपल्याला मिळेल स्टार्टिंगला, तर खूप छान रिस्पॉन्स आहे, तुम्ही बघू शकता.
हो,
आता अजून पण आपला 1 किलो गेलाय ना, कारण त्यांना घाई होती, म्हणजे अर्जंट पाहिजे तर म्हणून ते पटकन आम्ही हे करून टाकलं कुरिअर.
अजून 1 किलो गेलेला आहे, कुरिअर केला इथनं पनवेलवरनं ते kolambi papad ऑर्डर केले होते.
हा, कारण त्यांना बाहेर घेऊन जायचं आहे आणि हे सर्व आता आपण हे करणार, ॲड्रेस वगैरे टाकणार आणि मग जाणार मग आपले.
आणि ज्याला कोणालाही आमच्याकडनं kolambi papad आणि मसाला ऑर्डर करायचा असेल तर स्क्रीनवरती आमचा नंबर शो होते, हा व्हॉट्सअप नंबर आहे. तुम्ही घरी बसून आमच्याकडनं ना kolambi papad आणि मसाला ऑर्डर करू शकताय. तर नक्की एकदा कॉन्टॅक्ट करा, एकदम युनिक आहे आमच्याकडे kolambi papad, जे तुम्हाला कोणाकडेच नाही भेटणार, फक्त आपल्याकडेच भेटणार.
हो,
तर आता पटापट आम्ही ना ॲड्रेस लिहून टाकतो, पण त्याच अगोदर आम्ही तर खाण्यासाठी बघा कलिंगड मस्तपैकी कट केलेला आहे. आणखीन हा फणस पण आपण आणलेला आहे. पर
ते पण आपण कट करूया आणि बघूया की 10 किलो मध्ये किती किलो आपल्याला फणस निघालाय.
एक घे सानू घे.
घे सानू बस.
पहिले काम नंतर खायचं.
खायचं का आपण सगळं खाल्लेलं आहे, पण तरी पण हे खा फ्रुट्स घे.
गोड आहे. पण तुम्हाला सांगायचं ना, एवढे दिवस आपण जे kolambi papad साठी पॅकिंगसाठी आपण फिरत होतो ती मेहनत एकदम सफल झालेली आहे. जेव्हा तुम्ही आमच्याकडनं kolambi papad ऑर्डर करणार आणि तुमच्यापर्यंत पोहोचणार तेव्हा तुम्ही पॅकिंगच बघून बोलणार काहीतरी प्रोफेशनल टाईप अशी पॅकिंग केलेली आहे. एवढी चांगली ना, म्हणजे पॅकिंगमध्ये आम्ही कंजूसपणा नाही केलेला.
जसं तुम्ही हो कॉम्प्रोमाइज नाही केलेलं. जसं तुम्ही बघा ऑनलाईन मध्ये काही घेताय कोणत्याही वेबसाईटवरून तर असंच पॅकिंग असतं त्यांचा, तर डॅमेज नाही होणार मग आम्ही त्यांच्याकडून इन्स्पायर
हा हा, एका एका ब्लॉगमध्ये मी असं बोललेलो वाटत आहे ना, कारण पॅकिंगवरनं पण बिझनेस ओळखला जातोय.
काय हो.
गोड आहे ना.
भरपूर गोड आहे.
सानू नाही खात, ती नंतर खाणार आहे. आणखीन हा हे बघा, kolambi papad आम्ही असे बॅगमध्ये पॅकिंग करतो. जी मसाल्याची पॅकिंग आहे ना तशीच आम्ही याच्यामध्ये पॅकिंग ठेवलेली आहे. हा 400 ग्रॅमचा पॅकेट आहे, तर अशी पॅकिंग आहे. जेव्हा तुम्ही आमच्याकडनं मग kolambi papad घेणार आणि टेस्ट करणार तेव्हा तुम्ही बोलणार का काहीतरी आहे म्हणून.
हो खरंच.
तर आता आमचा कलिंगड खाऊन झालेला आहे आणि आता आम्ही ॲड्रेस लिहायला सुरुवात करतोय. मी काय करणार माहिती आहे का, स्नेहाला ॲड्रेस सांगणार आणि स्नेहा हे करणार. 200 ग्रॅमचं प्रत्येक पॅकेटवरती असं 200 300 असं लिहिलेलं आहे. तर फायनली बघा एवढे सारे बॉक्सवरती ॲड्रेस लिहून झालेला आहे.
4:30 वाजता घेतलेला आपण, आता 7 वाजले करेक्ट. अजून पण आहेत ते आम्ही रात्री विचार केला, कारण आता पूजा वगैरे करायची आहे ना, बरोबर ना. घरात असंच पसारा पडलेला आहे तर ते क्लीन करूया आणि मग पूजा करूया.
बरोबर. ओके, फणस पण कट करायचं आहे ना?
खूप सारे ते नंतर करू ना, पूजा वगैरे झाली की करूया.
चालेल चालेल, ठीक आहे ठीक.
आता
काय म्हणते सानू, तुम्हाला काहीतरी दाखवते.
हे बघा,
मम्मा दाखवणार कारण की मम्माची टायमिंग.
कोणा कोणाला आठवण आली आहे नक्कीच कमेंट करून सांगा. कोणी कोणी खाल्लंय गुरु चेला,
यो तर बघा, हा आहे गुरु चेला, चेला हा चेला आहे. लहानपणी भरपूर भेटायचं नाही?
कोणी कोणी खाले. आणि बघा ना, मी असं सर्च करते आणि भरपूर भेटले.
नक्की कमेंट करून सांग.
तर आता सानूनी पण ट्राय केलं, सानूला पण खूप आवडलं ना सानू. तर सानू बोलते आपली युट्यूब फॅमिली दाखव की मम्मा तुम्ही मागवलंय म्हणून.
बरोबर.
मस्त एकदम जी लहानपणीची टेस्ट होती तीच आहे ना.
तेव्हा कितीला भेटायचा?
मला नाही आठवत, मला वाटतं ना 1 रुपयाला 4 पॅकेट असं काहीतरी असायचे.
मला पण नाही आठवत.
हे
सानू तुला आवडला?
हा, जर तुम्हाला
किती सारे दिलेत ना, पण संपणारच नाही लवकर.
कोण?
रिमेंबर नाही तर थांबा, मी खोलून दाखवते कसा आज.
ती आतमधून दाखवतो.
तर कोणी कोणी लहानपणी हा गुरु चेला खाल्लाय नक्की कमेंट करून सांगा.
हो ना, खरंच लहानपणाची टेस्ट असते ती आहे, पण ती फील होते ना की आपण लहानपणात गेलोय खरंच.
हा
असं दिसायचं जर तुम्हाला माहिती नाही पॅकेट तर.
हा,
माहिती आहे, सगळ्यांनीच खाला असेल.
म्हणजे का पॅकेटचं
तुम्ही ड्रॉइंग मध्ये काय काय केलंस ते दाखव जरा आपल्या युट्यूब फॅमिलीला.
दाखव पटकन.
आम्ही इथे ऍड्रेस लिहिता लिहिता एवढ्या तासामध्ये तिने बघूया काय काय केलंय.
पुन्हा हात रंगून ठेवले तिने ना. तिच्याकडे ड्रॉइंग बुक्स पण आहेत, पण ती नॉर्मल बुक मध्ये का करते काय माहित.
इथे येऊन दाखवूया ना.
दाखव.
तू तुला बुक दिले आणलेला आहे ना, त्याच्यावरती करायचा.
दोन दोन बुक्स आणले, खतम.
खतम.
संपला.
2 दिवसात एक ड्रॉइंग बुक संपते तिचा.
काय काय केलंय दाखव तुम्ही एवढ्या तासामध्ये. खाली तर बस.
हे बघा, फ्लावर बनवले रोज.
हे काय केलंय तू? अच्छा, एकदम असं रिअलिस्टिक वाला का असं, म्हणजे
आणि
हा,
कलर सांडवून याच्यावरती हे केलं, स्पंजनी केलंय का?
स्पंजनी केलं मी. काय केलं मी ना, हे असते ना स्केच पेन, त्याचं थोडस ना असं ते आधी रोल असते त्याच्यातून कलर काढला आणि त्याच्यामध्ये थोडस ग्लू काढला आणि ते स्पंज घेतला आणि असं केलं.
अच्छा
आणि हे कसं केलं मी, असं केलं म्हणून माझा हात खराब केला.
अच्छा, आणखीन काय केलंय?
पुणे आणखीन काय केला? पुणे चिटकलं नाही केला अजून एक.
बस एवढ्याच केलंच तुम्ही एवढ्या तासामध्ये?
खराब झाला का? आहे बरोबर.
अरे वा, हे बघा, टिश्यू पेपरने डॉल बनवून तिला ड्रेस बनवले.
ड्रेस बनवला टिश्यू पेपरने, डॉल बनवून तिला ड्रेस बनवला.
अच्छा, बस एवढाच बनवलंय का?
करते काय ना काय, ठीक आहे ना. ऍक्टिव्हिटी काहीतरी करते ना, क्रिएटिव्हिटी ना जाणू.
हा, आता तिला डान्स क्लासला पण आम्हाला टाकायची आहे.
डान्स आम्ही टाकायचा मस्त पण आणि डान्स क्लास.
ड्रॉइंग क्लास पण करायचा आणि डान्स पण करायचा, दोन्ही याच्यामध्ये हे करू.
हो बरोबर.
काय टेस्टी लागतं
ती किती
छान लागले ना?
ते.
खाते ना. हो ना, पटापट करा, मग पूजा करूया.
तर चल मग आता मी हे सर्व याच्यामध्ये पार्सल भरते ना बॅगमध्ये.
हो हो.
तिचे वाजलेत 8:45 आणि आता आम्ही मस्तपैकी इथे पॅटीस खातोय.
छान एकदम गरम गरम.
आणायला गेलो तो वडापाव, भेटले पॅटीस, कारण त्यांच्या इथे एवढी गर्दी असते ना का वडापाव संपून गेले. इथे सेक्टर 18 मध्ये.
टेस्टी आहे ना. 18 मधून आणलाय. अच्छा, ते तिथला टेस्टी एकदम.
हा, छान लागतात ना?
मला वाटतं आपण 1 ते 1.5 वर्षानंतर खातो पॅटीस ना.
हा बरोबर. आणि हे बघा फणस पण काढलेला आहे. एका ताईंनी सांगितलं होतं ना आपल्याला का जेव्हा तुम्ही फणस कट करणार तेव्हा आम्हाला नक्की सांगा, वेट करून.
वेट करून सांगा किती आहे. हो, 10 किलो आहे ना.
ते 10 किलो 300 रुपयामध्ये भेटला आणि ते 10 किलोमध्ये किती गर निघतील असं म्हणणं आहे, किती वेट होईल.
किती वेट होईल त्यांचा, बरोबर.
तर आता मस्तपैकी आम्ही पटापट पॅटीस खाऊन घेतो आणि मग नंतर फणस कट करून घेतो. या सगळ्यांनी पॅटीस खायला. सुरीला पहिला आपण तेल लावूया,
हळू लावा कारण की ते हात कधी पण कट होऊ शकते. इतना असं
हाताला पण लावतो कारण ते स्टार्च निघेल ना त्याच्यामुळं.
हो
चिपचिका हो लागेल.
हो बरोबर. आपण लास्ट टाइम पण आणलेला ना?
हो, भारी निघलेलं ना एकदम.
हा जिओ सेसी होती तेव्हा.
सेसी नाही, त्याच्यानंतर पण आणलेलं सेक्टर 24 मध्ये असताना.
एवढा काही जोड लागतो.
मग हेवी किती आहे.
आला सुगंधा?
आला.
आला ना?
तिची
हा, ओ वाव, छान निघलं ना?
या.
छान निघालंय,
हो, जेव्हा आता कट करून टेस्ट करणार तेव्हा.
टेस्टी.
सुगंध येतोय ना. सानू खाला पण टेस्टी लागतंय.
कसं आहे? गोड आहे ना?
गोड.
तर आता हा जो मधला पार्ट आहे ना तो पण आपण कट करून घेऊया.
इतका अप्रतिम सुगंध आलाय ना खरंच ना सानू?
हा.
सानू तर टेस्ट पण केला, गोड आहे ना?
आपण गेले वर्षी पण आणलेला, म्हणून मला थोडीशी आयडिया आहे आणि स्नेहाने पण मला सांगितलं थोडा. पण लक्षात ठेवा, जेव्हा पण तुम्ही आणणार आणि हाताला तेल लावणार, पुन्हा याला सुरीला पण हात लावणार, तर थोडंसं केअरफुल करा, म्हणजे कट करा, कारण ते हात स्लिप होते, त्याच्याने सुरीने आपला हात कट होऊ शकतोय.
हो, हातातून. हो,
Oh no.
Okay,
मी पण तेल लावू का हाताला? मी पेस्ट
नंतर नंतर.
पाऊल ठेवलाय खाली आपण, थोडंसं कसं म्हणजे जोर द्यायला आपल्याला. बघा किती मस्तपैकी निघालाय फणस.
आणि एकदम सुगंध भारी आणि एकदम गोड आहे ना सानू? टेस्ट केला आम्ही.
फणसाचं घर बघा तुम्ही, तुम्हाला दाखवतो मी असं काढून, किती छान बघा, एकदम परफेक्ट झालेलं आहे ना.
हो, सानूने पण काढलं.
काढा. ह्याच्यापासून चिप्स बनतात.
हो बरोबर,
कधी खायचे, कधी बनवायचं का?
खायचे आहे तुला चिप्स?
बनवूया.
कधीतरी बनवू नक्की. तर आता आपण फणस मस्तपैकी बघा कट केलेलं आहे आणि आता एकट्याशी काही तेवढे काढता येणार नाही, म्हणून आता स्नेहाला सांगतोय फोन कट कर आणि सोबत मिळून
आणि म्हणा,
हो चालेल.
फणस आता साफ करूया. हे बघा फायनली फणस बघा,
बापरे बाबा, मला उचलताना विचार करा किती वेट असेल. तरी मला वाटतं की ना 6 किलो तरी असतील सर्व. तुम्हाला काय वाटतं?
किती भरपूर भरपूर निघाले ना.
हेवी आहे बाबा.
राहिलेले बघा याच्यामध्ये साफ केलेले, साफ करून ठेवलेले आहेत.
हो,
तर एवढे म्हणजे फणसचे गर निघाले फणसमधनं. तर आता आपण वेट करूया.
थांब सानू.
थांब थांब, झिरो करायला लागेल. किती आहे? झिरो आहे. चल आता त्याच्यामध्ये ट्रान्सफर कर पटापट.
चला फटाफट फटाफट फटाफट.
अजून हे बघा एवढे राहिलेले आहेत. आणि हे बघा याचा वेट टोटल झालेला आहे 3 किलो. 3 किलो करेक्ट. अजून एक टाक नाही याच्यामध्ये, म्हणजे परफेक्ट 3 किलो होईल. हे बघा परफेक्ट 3 किलो झालेलं आहे. आता बाकी हा राहिलेला बघूया किती होते. हे टोटल 3 किलो झालेले आहेत. आणि आता दुसरा आपण याचे वेट करूया किती आहेत ते. एक मिनिट ऑन करते. ओके, 0 आहे.
झिरो आहे ना आता?
हां टाक.
सॉरी.
तर 2 किलो म्हणजे 1900 ग्रॅम, म्हणजे 2 किलोच पकडा तुम्ही. हे 2 किलो आणि हे 3 किलो, टोटल 5 किलो.
5 किलो. छान.
मस्त ना?
10 किलो मध्ये 5 किलो कचरा आणि 5 किलो आपल्याला हे मिळालंय बघा, मस्त.
हा हा.
मार्केटमध्ये 5 किलोचे किती झाले असते?
आपल्या इथं मार्केटमध्ये जेव्हा म्हणजे आला ना स्टार्टिंगला तेव्हा किती होता? 70 रुपये.
100 रुपये. 100 रुपये आला तेव्हा 100 रुपये पाव होता.
70 रुपये पाव, 100 रुपये पाव.
स्टार्टिंग जेव्हा होता ते 70 रुपये पाव.
हा, आणि आता आहे 70 रुपये पाव. तर 1 किलोचे किती झाले? 280. आणि 5 किलोचे टोटल किती झाले? 1400 रुपये.
बापरे, भरपूर.
मग आहे की नाही बेनिफिट?
कुठे 70 रुपये पाव आणि इथे कुठे आपण 5 किलो काढलाय 300 रुपये मध्ये.
जर तुम्हाला बघायचं असेल हा फणस आम्ही कोणत्या मार्केटमधनं आणलाय, तर आपण एक व्हिडिओ बनवलाय रिसेंटली, खूप सारे व्ह्यूज येतात त्याच्यावरती, कारण खूप फ्रुट्स स्वस्त झालेले आहेत.
हो हो, स्वस्त, खूप खूप स्वस्त आहेत. ॲव्होकॅडोचा प्राइस ऐकून मी शॉक झाले, कारण आपण कधीतरी 1600 रुपयाला पण पेटी घेतलेली एक टायमिंगला, आणि आता 200 रुपये.
हा, आणि आत्ताचे टाइम
बापरे, 200 रुपये मध्ये किती?
20
20 ॲव्होकॅडो. तुम्ही विचार करा ना किती स्वस्त. आणि फणस पण बघू शकता तुम्ही, 300 रुपयाचा आणलेला आपण.
फणस हा 300 रुपयाचा, 10 किलो 300 रुपयाचा.
आणि
असं नाही आम्हाला खायचा होता तर मार्केटमध्ये पण विचारला का 10 किलोचा किती पर्यंत, तर त्याही सांगितलं का 1000 रुपयापर्यंत.
हो,
तर मला कसं वाटत होतं का एकदा APMC मार्केटमधून जाऊन घ्यावा, कारण लास्ट इयर पण आपण घेतला होता 600 रुपयाचा, पण यावेळेस 10 किलो आपल्याला भेटलेला आहे 300 रुपयाचा.
अच्छा, एकदा APMC मध्ये हो घेतला होता, बरोबर. हो
बघा किती बेनिफिट.
हो
असं जर आपण असं घर आणायला गेलो असतो ना तर आपल्याला किती 1400 रुपये भरायला लागले असते, पण आता 300 रुपयामध्ये काम.
हो, बरोबर. 300 रुपयामध्ये काम झालं.
तर आता याला स्टोअर कसं करायचं आपण दाखवूया.
हो, हां चालेल.
काय करायला लागेल सर्वात पहिले?
तर सर्वात आधी आपण हे जे हे आहेत ना, काय म्हणतात, गर, हे काय बिया, बिया साईडला काढायचं आहे, हे साईडला ठेवायचं आणि सीड्स काढायचे आपण सर्व.
गर आणि बिया. हा, तर आता हे सर्व आम्ही साफ करून घेतो आणि पॅकिंग कशी करणार याची ते तुम्हाला एकदा सांगतो.
हो हो
तर फायनली बघा फणसच्या ज्या बिया असतात ना त्या पण साफ केल्यात, मला खूप आवडतात ते.
हो,
आणि याची भाजी पण बनवता येते.
बॉईल करून खा. हो हो, बरोबर.
आपण लास्ट इयर वाटतं शेअर केली ही रेसिपी.
याची केलेली मला नाही आठवत आता.
हा केली केली. नक्की एकदा चेकआउट करा आपली व्हिडिओ आणि भाजी बनवा अशा जर तुमच्याजवळ बिया असेल.
हो,
आता हे मी काय करणार माहिती आहे का, स्टोअर करून ठेवणार आणि मला बॉईल करून आवडतात खायला ना सानू.
मला माहिती आहे.
<laughs> मँगो बघा कसा हे खातोय फणस.
तर बघा आपले जे झिपलॉक बॅग आहे मसाले पॅकेजिंग वाले, आपण त्याच्यात आपण सर्व फणस टाकलेले आहे. तर हे 4 बॅग भरलेले आहे. तर हे कमीत कमी आपण 2 महिना मला वाटतं संपूया 2 महिन्यात ना.
हा,
आणि कसं आहे, खूप लोक कमी खातात, कमी कमी खातात, खूप कमी म्हणजे आवडते. तर काय करू शकतात, आणून तुम्ही स्टोअर करायला जरी तुम्ही एक बॅग असा ठेवला फ्रीजरमध्ये तर आरामात तुम्ही 1 वर्ष खाऊ शकतात काढून काढून.
1 वर्ष. हा,
जेवढा पाहिजे तेवढी क्वांटिटी काढायची आणि पाणी पूर्ण मेल्ट झाला ना बर्फ, हा हो.
पहिला काय याला आपल्याला फ्रीजरमध्ये ठेवायला लागेल. आणि जेव्हा तुम्हाला खायचं आहे ना तेव्हा आपल्याला जेवढा असं पाहिजे असेल, आता बर्फ झाला असेल म्हणजे फ्रीजरमध्ये ठेवल्यावरती काही दिवसानंतर, मग आम्ही काय करतो, जेवढा आम्हाला खायचं आहे तेवढा काढतो आणि त्याच्यातलं पूर्ण मेल्ट झाला ना का पुन्हा एकदा त्याला वॉश करतो.
वॉश करून मग खातो. इतका टेस्टी लागते ना, खरंच खूप छान लागतोय.
हा
तर आता आपण काय करूया, फ्रीजरमध्ये ठेवूया आणि आम्ही सांगूया की कधी संपतंय ते ना, आपण ब्लॉगमध्ये शेअर करूया.
हा हा, चालेल. तर एवढे असे बॅग भरलेले आहेत आणि फणसच्या बिया. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटलं आम्हाला खूप साऱ्या ऑर्डर आल्या होत्या कोलंबी पापडच्या, त्या सर्व आम्ही पॅकिंग केल्या.
ऑर्डर
आणि उद्याच्या दिवशी, उद्याची तारीख असणार 25, जसं आम्ही आपल्या यूट्यूब फॅमिलीला सांगितलेलं आहे का 25 तारखेला तुम्हाला आमच्या इथून kolambi papad कुरिअर होतील. मग त्यांना बघा 25 तारखेला आम्ही कुरिअर करणार ना, तर जेवढे पण मुंबईमधून ज्यांनी ऑर्डर केले असतील ना मुंबईमधून, त्यांना दोन दिवसात मिळून जाईल.
2 ते 3 दिवसात मिळून जाणार.
आणि मुंबईच्या बाहेर जसं म्हणजे पुणा, तर त्यांना 3 ते 4 दिवसामध्ये मिळून जाईल.
हो, कारण सॅटर्डे संडे पण मध्ये येतोय म्हणून.
हा, आणखीन एक ताई आहे, त्या ताईने काहीतरी 500 म्हणजे ग्रॅम म्हणजे अर्धा किलो ऑर्डर केले ते झारखंडवरनं.
हो, झारखंडवरून बघा ऑर्डर केले आहे.
तर त्या ताईला ना जवळजवळ 5 ते 6 दिवसामध्ये मिळून जाईल, कारण नेहमी आपल्याकडनं ताई मसाला ऑर्डर करते.
हो, मसाला घेत आहेत बरोबर.
आणि मग नंतर फणस आपण आणलेला 2 दिवस अगोदर APMC मार्केटमधनं, त्याच्यावरती सुद्धा आपण व्हिडिओ बनवली होती. तर त्या व्हिडिओमध्ये आपल्याला कमेंट आली होती का तुम्ही जो फणस घेतलाय 10 किलो त्याच्यामध्ये किती गर निघतात हे पण आम्हाला सांगा. तर फायनली आम्ही कट पण कसा करतात ते पण तुम्हाला दाखवलं आणि त्याच्यातनं किती गर निघाले हे सुद्धा तुम्हाला आम्ही दाखवलं. तर टोटल 5 किलो, 10 किलोमध्ये 5 किलो गर निघाले. आणि मार्केटमध्ये सध्या काय भाव होता हे पण तुम्हाला सांगितलं आणि कितीला भेटतील हे पण तुम्हाला सांगितलं. तर आजचा पूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा.
नक्कीच कमेंट करून सांगा.
तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. I hope तुम्हाला आजचा हा आमचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye.
Bye bye.